मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हा संपूर्ण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी चालू आहे त्याच कार्यक्रमाचं आमंत्रण कर्जत तालुक्यामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांना त्या ठिकाणी देण्यात आलं होतं परंतु आमदार महोदय त्या कार्यक्रमास उपस्थित न राहता त्या कार्यक्रमाला त्यांचे पुतणे उपस्थित राहून त्या ठिकाणी शासनाला मार्गदर्शन करून गेले आमदार महोदयांना शासकीय कार्यक्रमास उपस्थित राहण्यास वेळ नसेल आणि त्यांना त्यांच्या पुतण्याला त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला पाठवायचं असेल तर आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या आमदार पदाचा राजीनामा द्यावा रितसर त्यांच्या पुतण्यानं निवडणूक लढवून त्या ठिकाणी आमदार करावं आणि त्यानंतर मग त्यांचे पुतणे हुशाल शासकीय कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतील आणि शासनाला मार्गदर्शन त्या ठिकाणी करू शकतील नेहमीच हुकुमशाहीची आणि मोगलशाहीचा पुरस्कार करणाऱ्या आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून अशा पद्धतीत लोकशाहीची केली जाणारी पायमळणी रायगडची जनता कधीच त्या ठिकाणी मान्य करणार नाही हे आमदार थोरवे साहेबांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे